तर Bhikkhu Gyanarakshita Thero यांना महासंघदानाचा महापुण्यफळ म्हणून श्रीलंका येथून तथागत सम्यक संबुद्धांच्या महापवित्र धातू व पाच अर्हतांचा महापवित्र अस्थिधातू प्राप्त. भारतात आगमन. संघगिरी महाविहार मयूर मृगदायवन येथे होणार प्रतिष्ठापना. पुज्य Bhikkhu Gyanarakshita Thero यांच्या पुढाकाराने श्रीलंका येथून महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्धांच्या महापवित्र धातू व पाच अर्हतांच्या महापवित्र अस्थिधातू आपल्या मायदेशी भारतात आणण्यात आल्या आहेत. छत्रपती संभाजीनगरातील पेठेनगर येथील श्रावस्ती बुद्ध विहारामध्ये तात्पुरत्या स्वरूपात स्थापन केल्यानंतर कालांतराने त्या संघगिरी महाविहार मयूर मृगदायवन आडगाव जावळे तालुका पैठण येथे प्रतिष्ठापना करण्यात येतील. पुज्य Bhikkhu Gyanarakshita Thero यांना महासंघदानाच्या महापुण्यफळ म्हणून सदर पवित्र अस्थिधातू प्राप्त झाले आहेत. महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्धांच्या महापवित्र धातू व पाच अर्हतांचा महापवित्र अस्थिधातू आपल्या मायदेशी भारतात संघगिरी महाविहार मयूर मृगदायवन आडगाव जावळे तालुका पैठण जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे प्रतिष्ठापना करण्यासाठी पूज्य गुरुभंते ज्ञानानंद महाथेरो श्रीलंका यांच्या मैत्री अनुकंपेने पुज्य Bhikkhu Gyanarakshita Thero हे दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस म्हणजेच सोमवार रोजी श्रीलंकावरून छत्रपती संभाजीनगर विमानतळावरती संध्याकाळी साडेआठ वाजता घेऊन आले आहेत. त्यावेळी भदंत विशुद्धानंद बोधी महाथेरो यांच्या नेतृत्वाखाली विमानतळावरती भव्य स्वागत करण्यात आलं. विमानतळ येथून रथातून महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्धांच्या महापवित्र धातू व पाच अर्हतांचा महापवित्र अस्थिधातूची मिरवणूक काढत नागसेन वनात आणण्यात आली. नागसेनवन येथील मिलिंद महाविद्यालयाच्या प्रांगणातील बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेबांच्या शुभ हस्ते लावलेल्या बोधिवृक्षाखाली लोक दर्शनासाठी ठेवण्यात आली. या ठिकाणी भदंत गणांच्या वतीने वंदन करत महादुर्मिळ अशा ही महापुण्य संधी नागरिकांना उपलब्ध करून देण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने उपासक उपासिकांनी बोधिवृक्षाखाली आणि विमानतळावरती महाकारुणिक तथागत व पाच अर्हतांच्या दर्शनासाठी गर्दी करत शुभ्र वस्त्र परिधान करून प्रत्यक्ष होऊन महापुण्य अर्जित केलं. यावेळी भदंत विशुद्धानंद बोधी महाथेरो यांच्यासह भदंतगण उपस्थित होते. तर यावेळी उपासक अनिल कुमार साबळे, उपासिका आशा येरेकर, उपासक अशोक येरेकर, उपासक बी के अदमाने, उपासक अनिल कुमार बस्ते, लक्ष्मण गायकवाड, विनीता सातदिवे, वसंतदादा सातदिवे, कैलास खरात, शिवाजी वाघमारे, गजानन काळे, राहुल साळवे, डॉक्टर शीला मांडे यांच्यासह सुमारे महाराष्ट्र राज्यातील विविध ठिकाणाहून उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित राहून महाकारुणिक तथागत व पाच अर्हतांच्या दर्शनाचं महापुण्य अर्जित केलं.
සමා අනෝපෝපේන පරිදග
हा, ते हात वरून टाकायचं, बाकी एकच टाकायचं असतं हे, म्हणजे ते हे होत नाही, चिटकून येत नाही. हम्म.
සාදු සාදු. බුද්ධං නමාමි ධම්මං නමාමි නමාමි.
नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. सर्वश्रेष्ठ अशा या महान तीन रत्नाला त्रिवार अभिवादन. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समग्र धम्मक्रांतीला शेवटच्या श्वासापर्यंत समर्पण. मी Bhikkhu Gyanarakshita Thero सर्व श्रद्धावान उपासक उपासिका बालक आणि बालिकांनो, आपल्या महान अशा श्रद्धाबळामुळे, बाबासाहेबांच्या अनुकंपेमुळे आणि विशेष रूपाने पूज्य गुरु भंतेजी किरिबत गोड ज्ञानानंदजी महास्थवीर श्रीलंका महामेवना सेंटरचे प्रमुख यांच्या मैत्री अनुकंपेतून महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्धांच्या महापवित्र अस्थिधातू व त्याचबरोबर पाच अर्हंताच्या महापवित्र अस्थिधातू श्रीलंकेमध्ये गुरु भंतेजीमुळं मला प्राप्त झाल्या. त्या महापवित्र अस्थिधातू मी भारतामध्ये मायदेशी घेऊन काल नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीनगर औरंगाबादच्या विमानतळावर उतरलो. महाराष्ट्रातील सर्व कान्याकोपऱ्यातून अनेक श्रद्धावान उपासक उपासिकांनी पांढरे शुभ्र कपडे परिधान करून विमानतळावर शास्ता भगवान बुद्धांच्या पाच अर्हंताच्या महापवित्र अस्थिधातूचं शुद्ध अंतकरणाने श्रद्धेनं वंदन केलं. पूज्य शीलानंदजी महास्थवीर, पूज्य विशुद्धानंद बोधीजी महास्थवीर, इंदवंशजी महास्थवीर आणि भिक्खू संघाने भगवान तथागत सम्यक संबुद्धांचं पाच अर्हंताचं स्वागत केलं. रथामध्ये त्या महापवित्र अस्थिधातू ठेवून वाजत गाजत त्या महापवित्र अस्थिधातू प्रथमच आपण बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली, पुनीत झालेली नागसेन भूमी त्या ठिकाणी मिलिंद कॉलेजच्या प्रांगणात स्वतः बाबासाहेबांनी लावलेल्या बोधिवृक्षाखाली आपण त्या महापवित्र अस्थिधातू ठेवल्या. अगोदरच त्या ठिकाणी नाना प्रकारच्या फुलांनी सुंदर असा तो बोधिवृक्षाचा परिसर सजवला आणि तिथे एकशे आठ शुद्ध तुपाच्या दीपांनी भगवान तथागत सम्यक संबुद्धांची अर्हंताची महापूजा केली. प्रथम प्रथम तिथे सर्व लोकांना मोठी गर्दी झाली. अनेक लोकांना त्या ठिकाणी भारतातले पहिले धुतांगधारी शीलानंदजी महास्थवीरांनी आनापानसती दिलं.
सूत्रपाठ झाला आणि त्यानंतर सर्व लोकांना महापवित्र तथागतांच्या व पाच अर्हंताच्या धातूचं अस्थिधातूचं दर्शन स्क्रीनवर करण्यात आलं. सगळ्यांनी त्या भगवंताच्या अडीच हजार वर्षापूर्वी महापरिनिर्वाणाला प्राप्त झालेल्या भगवंताच्या अस्थिधातूमध्ये बोधिज्ञानाचे तरंग असतात, हे अनेक जाणकार भिक्षूंना, उपासक उपासिकांना माहीत आहे. तर ते मैत्रीच्या तरंगामध्ये ज्या ठिकाणी बोधिसत्वांचे पाऊल लागलेले आहेत, भगवंताला ज्ञान प्राप्त झालेला बोधिवृक्ष आहे, जिथे पाच पाच अर्हंताच्या अस्थिधातू आहेत, सम्यक संबुद्धांच्या अस्थिधातू आहेत आणि भारतातले पहिले धुतांगधारी भंतेजी त्यांना आनापानसती देतात, बुद्धाची शिकवणूक शिकवतात. हे महादुर्मिळ क्षण काल लोकांनी पहिल्यांदा भारतामध्ये अनुभवून महान पुण्य अर्जित कर्म केलं. भारत बौद्धमयच्या दिशेनं हे एक शुद्ध स्वरूपातलं पाऊल, आचरणात्मक पाऊल औरंगाबादमध्ये काल घडलं. अनेक उपासक उपासिकांनी ती महापूजा करून आपल्याला स्वतःला धन्य समजलं. मी स्वतःही अनेक संघदान केल्यामुळं, गुरुजींच्या सहवासामध्ये धम्माचरण धम्माचा अभ्यास केल्यानं, बाबासाहेबांनी सांगितलेल्या मार्गावर चालल्याने गुरु भंतेजींच्या सहवासात मला तथागत सम्यक संबुद्धांच्या व पाच अर्हंताच्या अस्थिधातू प्राप्त झाल्या. या अस्थिधातू रात्रीच्या जवळजवळ दोन दोन वाजेपर्यंत ही पूजा वंदना चालली आणि मग नागसेन वनातून ह्या पवित्र अस्थिधातू या ठिकाणी बघा, हा धम्म मिशन पगोडा मी बनवलेला आहे. श्रावस्ती विहार, साकेतनगर ज्याला पेठेनगर म्हणतात, भीमनगर, भावसिंगपुरा, औरंगाबाद या ठिकाणी मी या ज्या ठिकाणी मी राहतो या विहारात त्या आणलेल्या आहेत. ह्या अस्थिधातू या विहारामध्ये जोपर्यंत संघगिरी महाविहार, मयूर मृगदायवन, आडगाव जावळे, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर त्या ठिकाणी आपलं जे धम्ममय भारत मिशनचं बौद्ध धम्माचं प्रशिक्षण, आचरण आणि प्रचार करणारं केंद्र जे उभं राहत आहे बाबासाहेबाच्या स्वप्नातलं, त्या ठिकाणी हे अस्थि प्रतिष्ठापित होणार आहेत. तिथे आता लवकरात लवकर सुंदर असा भव्यदिव्य असा काचाचा, चंदनाचा व चांदी सोन्याचा असा एक स्तूप बनवला जाणार आहे आणि त्या स्तूपामध्ये या सम्यक संबुद्धांच्या आणि पाच अर्हंताच्या धातू प्रतिष्ठापित केल्या जाणार आहे. तोपर्यंत त्या अस्थि धातू श्रावस्ती विहार, भीमनगर, भावसिंगपुरा, साकेतनगर, औरंगाबाद या ठिकाणी राहणार आहेत. तर त्या अस्थि धातूची रोज आम्ही आता मोठा सन्मान करून, गौरव करून, ज्याप्रमाणे श्रीलंका, थायलंड, ब्रह्मदेश, म्यानमार, व्हिएतनाम, जपान हे देश भगवान बुद्धाचा रोज लाखो करोडोची फुलं, दीप, धूपाने महापूजा करतात. भारतीयांना सुद्धा बाबाच्या पुण्याईनं हा महापुण्य योग आलेला आहे. म्हणून आपणही रोज तथागत सम्यक संबुद्धांच्या व पाच अर्हंताच्या महापवित्र अस्थि धातूची रोज एकशे आठ शुद्ध तूप शुद्ध तुपाने एकशे आठ दीप या ठिकाणी लावले जाणार आहेत. रोज नाना प्रकारचे सुगंधी व नाना प्रकारचे रंगीबिरंगी पुष्पाने पुष्पहाराने या ठिकाणी तथागतांची पाच अर्हंताची पूजा केली जाणार आहे व नाना प्रकारचे धूप, नाना प्रकारचे सुगंधी द्रव्य, नाना प्रकारचे परफ्यूमनं, नाना प्रकारचे इथं रोज पूजा वंदना करून तथागतांचा सन्मान करून महापुण्य अर्जित केल्या जाणार आहे. वेगवेगळ्या परिवारातून रोजची पूजा स्वीकारल्या जात आहे. जसं की आज आमची श्रद्धावान उपासिका सोनाली राहुल मेश्राम यांची ही पूजा आहे. सुंदर सजावट या ठिकाणी सुरू आहे. म्हणून सर्व श्रद्धावान उपासक उपासिकांनो, महाराष्ट्र भारतभराच्या आणि देशविदेशातून आपल्यासोबत जुटलेल्या सर्व श्रद्धावान उपासक उपासिकांनी आता रोज एक दिवस तुम्हालाही महापुण्य तथागतांची पूजा करण्याची संधी व तथागतांसाठी जो अस्थि कलश, चंदन, काच व चांदी सोन्यामध्ये बनवल्या जाणार आहे, ओरिजिनल हिरेसुद्धा लावल्या जाणार आहेत. तर आपण नाना प्रकारचं दान देऊन प्रत्यक्ष तथागतांचं चैत्य बनवू शकता. त्यासाठी तुम्ही पुण्य अर्जित करू शकता व दान पुण्य करू शकता. आणि रोज या पूजेमध्ये जवळजवळ दहा बारा तारखे बुक पण झालेले आहेत. तर रोज सगळ्या उपासक उपासिकांनी श्रावस्ती बुद्धविहार, साकेतनगर, भीमनगर, भावसिंगपूर, औरंगाबाद या ठिकाणी ह्या आता जोपर्यंत आपला चैत्य तिकडं तयार होत नाही तोपर्यंत त्या जवळजवळ एक महिना दीड महिना इथं अस्थि दर्शनासाठी ठेवण्यात येतील. त्याची वेळ असेल रोज संध्याकाळी त्या अस्थि ठीक नऊ वाजता ठीक नऊ वाजता या धम्ममिशन पगोड्यामध्ये आणल्या जातील आणि साडेनऊपर्यंत भगवान बुद्धाच्या वचनाचा पाठ होऊन ज्या परिवाराने ती पूजा स्वीकारलेली आहे त्या परिवारांच्या हितासुखासाठी, कल्याणासाठी, भारत बौद्धमय होण्यासाठी, विश्व धम्मराज्य होण्यासाठी, धम्ममय भारत मिशन सफल होण्यासाठी, मानवता सगळी सुखी होण्यासाठी महापूजा करून मैत्री भावना केल्या जाणार आहे. तरी सर्व उपासक उपासिकांनी याची नोंद घ्यायची आहे की रोज संध्याकाळी नऊ ते साडेनऊपर्यंत याच दरम्यामध्ये ही अस्थि धातू बाहेर काढण्यात जाईल. कारण की हा खूप मोठा प्रोटोकॉल आहे. भारतामध्ये गुरु भंतीजीच्या अनुकंपेनं प्राप्त झाली, पण तुरंत मला सी पी साहेबांचे, पी आय साहेबांचे सारखे फोनवर ते प्रत्यक्ष इथे येऊन भेटून गेले आणि त्यांनी मला प्रोटोकॉल सांगितला की भगवंताच्या अस्थि संरक्षण करण्यासाठी आता या ठिकाणी दोन पोलीसवाले, एक एक गार्ड, बॉडीगार्ड आणि त्याचबरोबर तुरंत इथं सी सी टी कॅमेरे बसवण्याची त्यांनी आम्हाला सूचना पण केली. म्हणजे मोठा प्रोटोकॉल आहे. तर दिवसभर या अस्थि काही बाहेर काढल्या जाणार नाही. पण करुणेनं मला मला अनेक लोकांवर मैत्री उत्पन्न होती, म्हणून सगळ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, भारतभरातून, देशविदेशातून रोजच्या पूजेचं पुण्य तुम्ही करू शकता. ती संध्याकाळी सहा साडेसहालाच ही सजावट सुरू होऊन जाईल. तर प्रत्यक्ष ज्यांना या महापूजेमध्ये सहभागी नाही होता आलं नाही होत आलं तर त्यांनी सेवा देण्यासाठी यायचं. रोज ते दीप धुवू लागायचे, पुसू लागायचे, शुद्ध तूप तिच्यात टाकू लागायचं, फुलांनी सजू लागायचं, फुलाच्या पाकळ्या हार बनवू लागायचे. तर रोज रोज तथागतांच्या पवित्र अस्थि धातूची व अर्हंताच्या अस्थि धातूची पूजा करून तुम्ही महान पुण्याचे भागीदार होऊ शकता आणि आपलं जीवन सफल करू शकता. आणि आपलं मानव जीवन सफल करून आपल्या ज्ञातिगणासाठी देखील आपल्या इहलोकी आणि परलोकी आपलं जीवन सुधारू शकता, पुण्यपारमिता वाढवू शकता आणि आपल्या जीवनामध्ये मंगल करून घेऊ शकता. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वजण सुखी हो, सुखी हो, सुखी हो.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.